तर मंडळी, थंबनेलवरून तुम्हाला वाटलं असेल की यंदा कर्तव्य आहे, मग यंदा कर्तव्य आहे तर कोणाचं आहे? तर मंडळी, यंदा कर्तव्य माझं नाही आहे, माझं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. <laughs> आणि हे आहेत माझे मिस्टर Tejas, जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांच्यासाठी मी सांगते. मी आहे Priti, हे आहेत माझे मिस्टर Tejas आणि ही आहे माझी आई. माझी आई मीरा रोडला असते आणि आम्ही दोघं राहतो खारघरला. तर यंदा कर्तव्य आहे या टॉपिकवरती आपण येऊयात थेट. तर यंदा कर्तव्य आहे माझ्या भावाचं. माझा लहान भाऊ प्रीतम, त्याचं नाव प्रीतम आहे आणि तो माझ्यापेक्षा वयाने 4 वर्ष लहान आहे. तर त्याचं यंदा कर्तव्य आहे, त्याचं लग्न ठरलेलं आहे आणि खूप अशी मस्त न्यूज आहे ही सगळ्या आमच्या सर्वांसाठी. आम्ही म्हणजे गेल्या वर्षभरापासून त्याच्यासाठी मुलगी पाहत आहोत आणि फायनली आम्हाला ती मिळाली आहे आणि त्याचं यंदा कर्तव्य होऊनच जाणार आहे आणि त्या कर्तव्यामधून आम्ही मुक्त होऊन जाणार आहे. <laughs> खूप धमाल येणार आहे लग्नामध्ये सर्व. तर मम्मी, तुला कसं वाटत आहे? मम्मीकडे आपण जाणून घेऊयात की मम्मीच्या भावना काय आहे, तिला कसं वाटतंय.
खूप आनंद वाटतंय की आता तुझं लग्न झाल्यानंतर आता हा दुसरं लग्न माझ्या मुलग्याचं, तर आता खूप 4 वर्षांनी तुझ्याबरोबर तो लहान आहे, तर आता त्याचं 4 वर्षानंतर तुझ्या 4 वर्षानंतर त्याचं लग्न जमलंय, खूप आनंद वाटतंय.
मलाही खूप आनंद झालेला आहे, कारण प्रीतम माझ्यापेक्षा 4 वर्षांनी लहान आहे आणि एक बोलतात ना, मोठी बहीण एक आईसारखीच असते आणि मला नेहमी तो माझ्या मुलासारखाच आहे. आणि कसं माहितीये, तो भले मी त्याच्यापेक्षा मोठी आहे तरी विचारांनी किंवा मॅच्युरिटी लेवलने तो माझ्यापेक्षाही मोठा आहे. त्याची विचार करण्याची क्षमता किंवा त्याची काळजी करण्याची क्षमता ही माझ्यापेक्षाही जास्त आहे. तो नेहमी आमच्या सर्वांची काळजी करतो आणि त्याला माहिती असतं की आम्हाला सर्वांना काय पाहिजे असतं, आमचे विचार काय आहेत. आणि खरंच सांगते, माझ्या मनामध्ये जेव्हा केव्हाही पहिला विचार येतो, मी कधी कोणत्या प्रॉब्लेममध्ये असते किंवा काही सजेशन मला घ्यायचे असतील ना, तर माझ्या भावाचंच नाव माझ्या तोंडावरती पहिलं येतं. त्याच्याशिवाय मला दुसरं कोणीही व्यक्ती आठवत नाही. आणि खरंच लाईफमध्ये ना मी खूप अशी ब्लेस्ड आहे, म्हणजे मला आई वडीलही चांगले मिळालेले आहेत, पार्टनरही चांगला आहे आणि त्याचबरोबर माझा भाऊही मला खूप छान आहे आणि सपोर्टिव्ह आहे.
त्याने आतापर्यंत मला खूप सपोर्ट केलेला आहे प्रत्येक गोष्टींमध्ये. छोटी छोटी गोष्ट ना मी पहिली त्यालाच विचारते, त्याच्या सल्ल्याशिवाय कोणती गोष्ट करत नाही. मी त्याला काही म्हटलं ना की प्रीतम मला ह्या ठिकाणी जाता येणार नाही, माझी थोडी कामं आहेत, तू जाशील का आणि तू ते काम करशील का, तर ते काम तो लगेच करतो आणि तो कधी नाही म्हणत नाही त्या गोष्टीला. त्याचा स्वभावच वेगळा आहे. माझा स्वभाव बोलका आहे, खूप मी बडबड करते, मला जास्त बोलायला लागतं, पण तो त्याला जास्त बोलायला आवडत नाही. तो शाय आहे थोडासा, म्हणजे लाजाळू आहे आणि तो कमीच बोलतो. पण एकदा कोणाची त्याच्यावर ओळख झाली की तो त्याच्याबरोबर फ्रेंडली वागतो आणि त्यांच्यामध्ये मिसळून मग तो त्यांच्याशी बोलतो. पण सुरुवातीला त्याला थोडासा वेळ लागतो. तुम्ही पाहिले असेल कॅमेरा आपल्या यूट्यूबमध्ये व्हिडिओमध्ये तो दिसत नाही, कारण तो कॅमेरा फ्रेंडली नाही आहे आणि मी त्याला फोर्सही करत नाही की तू व्हिडिओमध्ये ये, कॅमेरामध्ये बोल. पण खरंच माझा भाऊ मला जो आहे कसाही असू दे, तो माझा भाऊ आहे आणि खरं देवाची बोलतात एक देणगी आहे ती माझ्यासाठी की असा छान भाऊ मला मिळालेला आहे आणि त्याच भावाचं आता लग्न ठरलं आहे. खूप असं आनंद वाटतोय आणि ना खूप असं भावूक झाल्यासारखं वाटतंय. म्हणजे मला ना सगळं डोळ्यासमोर येतंय, आम्ही जेव्हा लहान होतो तर ते लहानपणीचे आमचे दिवस, आम्ही केवढी भांडणं करत होतो ना मम्मी.
हा,
<laughs> प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवरती प्रत्येक घरामध्ये भावंडांची भांडणं होतातच, तसंही आमच्या घरातही होत होती, पण आमच्या दोघांची खूपच होती भांडणं. रिमोट वरून किंवा बोलतात ना एका पेन पेन्सिल वरूनही आमची भांडणं व्हायची आणि मारामारीपर्यंत भांडणं जायची.
ते घड्याळ पण बघायचे नसतं, घड्याळ पण फेकायचे एकामेकाचं.
<laughs> मी तर त्याचा स्मार्ट वॉच पण तोडला होता. <laughs> तर असे बरेच गमतीदार किस्से आहेत आमचे. तर अशाच माझ्या भावाचं लग्न ठरलेलं आहे आणि लवकरच लग्न त्याचं होणार आहे. मी लग्नाची डेट आता रिव्हील नाही करत आहे, पण हळूहळू तुम्हाला व्लॉगमध्ये समजेलच त्याचं लग्न, त्याचे लग्नाचे फंक्शन्स मी सर्व आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला दाखवणारच आहे. तर मला असं ना भावूकही थोडंसं वाटतं आहे आणि आनंदही तेवढाच होतो आहे. भावूक मला माहिती नाही मला असं का भावूक व्हावंसं म्हणजे मी झाली आहे, पण जी लहानपणापासून जी आमची जी जर्नी पाहत मी आली आहे ना, त्यावरून मला ना ते सगळे डोळ्यासमोर असे क्षण येतात आहेत आणि त्याने ना असं खूप हॅपी वाटतंय. मी खूप खुश आहे, मी खूप आनंदी आहे मनाने आणि त्याच्यासाठी मी नेहमी हॅपी असणारच, कारण तो बोलतात ना एक हॅपी मॅन आहे माझ्या लाईफमधला. प्रत्येक चांगल्या गोष्टीची सुरुवात माझी त्याच्यापासूनच होते आणि तो लक्की आहे माझ्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी. आणि मी देवाला खरंच प्रार्थना केली आहे आणि करेलही की असा भाऊ मला जन्मोजन्मी मिळो. आणि खरंच मी माझ्याकडे शब्द नाही आहेत आता मी काय बोलू ते, पण काय सांगू मला नाही कळत आहे, पण आहे असंच थोडंफार काहीतरी गोष्टी आहेत. आणि त्याच भावाचं आता लग्न होत आहे आणि सगळं चांगलं व्यवस्थित पार पडो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि एक मोठी बहीण एक आई समान असून आई समान आहे, त्याचप्रमाणे मी सगळ्या फंक्शनमध्ये मी पुढाकार घेणार आहे, त्याचं सगळं फंक्शन मीच करणार आहे आणि मला ते करण्यात आनंदही आहेच, त्याचबरोबर माझं ते कर्तव्यही आहे आणि ते मी पार पाडणारच. आणि माझ्या भावाच्या लग्नाचे सगळे फंक्शन तुम्हाला बघायला मिळतीलच. तर मग Tejas, तुला काय वाटतंय, तुझ्या काय भावना आहेत त्याच्या पुढे, म्हणजे तुझ्या काय भावना आहेत त्याच्याबद्दलच्या?
नाही, अर्थातच खूप I am happy for him की त्याचं आता लग्न होत आहे. आणि जेव्हा आम्ही आपली ओळख झाली होती तेव्हा मी त्याला फर्स्ट टाइम भेटलो होतो, तेव्हा तो खूप असा शांत वाटला होता आणि अजूनही शांतच आहे तसा. आणि खूप असा म्हणजे खूप असे चांगले संस्कार त्याच्यावर झाले आहेत. म्हणजे जेव्हा तो आपल्या घरी आला होता, आपल्या आईवडिलांच्या त्याने पाया पडल्या खाली वाकून, तेव्हा खूप असं छान वाटलं बघून. आणि खूप म्हणजे असा समजूतदार मुलगा आहे तो.
हो.
आणि आता त्याचं लग्न होत आहे त्यामुळे खूप छान वाटतंय. तो अर्थातच त्याच्या बायकोची आणि त्याच्या फॅमिलीची पूर्ण काळजी घेईल, त्यामुळे त्याच्यासाठी खूप छान वाटतंय.
हो.
आणि
तो आमचीच म्हणजे आपलीच म्हणजे तुझी, माझी, नायसाची किंवा आपल्या फॅमिलीची किंवा आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचा पण एवढा विचार करतो ना.
हां,
शेजारी पाजारी एवढी मंडळी आहेत, प्रत्येकाकडे प्रत्येकाचं ते माझ्या भावाकडे म्हणजे प्रीतमकडे काम असतंच. आणि असं कधी होणारच नाही की प्रीतमने त्यांचं काम केलं नाहीये. कधीही झालं नाहीये की कोणत्या व्यक्तीने त्याच्याकडून कोणत्या सल्ल्याची मदत मागितली नाहीये किंवा त्यांच्या अडचणीमध्ये त्याला त्याच्याकडून सल्ला घेतला नाही किंवा मदत मागितली नाही, असं कधीच झालं नाहीये. आणि त्याने ती मदत केली नाही हेही झालं नाहीये. तो नेहमी सगळ्यांच्या मदतीसाठी पुढे येतो. त्यामुळे आमच्या पूर्ण घराण्यामध्ये आमच्या आजूबाजूला त्याला खूप मानतात लोक आणि त्याचं नाव आहे सगळ्यांमध्ये. आणि कुठेही गेला ना तर पहिला सगळ्यांच्या पाया पडतो. म्हणजे मला ते पटकन आठवत नाही की घरातून म्हणजे आपण कोणाकडे जातो आणि निघताना पाया पडावं, म्हणजे मनात असतं पण पटकन ते आठवत नाही असं, पण त्याचं ना ते बरोबर लक्षात असतं सगळ्या गोष्टी. आणि माझ्या सासरची मंडळी तर त्याला खूप मानतात प्रीतमला, ते नेहमी त्याच्याविषयी चांगलं चांगलंच म्हणत असतात. आणि Tejas आणि त्याचं बॉन्डिंग ही तसंच आहे.
नाही, तो आला की आम्ही गप्पाही खूप छान मारतो. आणि आमचे हेडफोन नेहमी सेम आहेत. तो आला की माझा हेडफोन घेऊन जातो, मी त्याचा वापरतो. <laughs> नेहमी आमचे हेडफोन रिप्लेस होत असतात.
हो. <laughs> मी Tejas ला काही त्रास दिला, समजा काही घरातलं थोडंफार काम सांगितलं ना तर लगेच मला बोलतो, तू Tejas ला काम सांगितलं तू का नाही करत आहे? आणि त्याला मी त्रास दिला प्रीतमला तर हा मला बोलतो, तू कशाला त्याला त्रास देते? म्हणजे त्या दोघांचं बरोबर ट्युनिंग जमतं आणि बळीचा बकरा मला बनवतात.
<laughs> तर अशा माझ्या भावाचं फायनली लग्न ठरलेलं आहे. आणि हे सारखं सारखं मी बोलते, तुम्हाला असं वाटत असेल ही सारखं सारखं तेच काय बोलते, पण माझा जो आनंद आहे ना मी या शब्दात नाही व्यक्त करू शकत. तो एक वेगळ्याच प्रकारचा आनंद आहे.